आता बातम्या पाहूया विस्ताराने. शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी हल्ला प्रकरणी सुरुवातीला बातमी समोर येते आहे. एकूण नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा मोठा दणका आपण पाहतोय. पीडित कुटुंबानं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीचे आभार सुद्धा मानलेत. तर या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या शेतकऱ्यांना मारहाण झाली होती, ही बातमी जय महाराष्ट्रानं दाखवली होती. त्यानंतर या प्रकरणी नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. त्यानंतर या पीडित शेतकऱ्यांच्या कुटुंबियांनी जय महाराष्ट्राचे आभार मानलेत. ही बातमी जय महाराष्ट्रानं आपण दाखवली होती आणि आपल्या बातमीनंतर या प्रकरणी नऊ आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि या नऊ आरोपींना पाच दिवसांची पोलीस कोठडी ही सुनावण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी Ajay Ghodke आपल्यासोबत जोडलेले आहेत. अजय, या नऊ आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे, पोलिसांनी कशी कारवाई केली आहे?
जगदीश, Latur च्या कासारजवळा येथील शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकऱ्यावर एका टोळक्याने प्राणघातक हल्ला केल्यानंतर गातेगाव पोलिसांनी पीडित शेतकऱ्याची तक्रार घेण्यास टाळाटाळ केल्याची बातमी पाच एप्रिल रोजी जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीने प्रसारित केली होती. आता उशिरा जाग आलेल्या याच पोलीस पोलिसांनी Latur च्या शासकीय रुग्णालयात जात या पीडित नवनाथ चव्हाण नावाच्या शेतकऱ्याची गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकरणी संबंधित जो आरोपी आहेत त्या मुख्य आरोपी महादेव चव्हाणसह नऊ आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांना न्यायालयामध्ये हजर केलंय आणि त्यांना आता पाच दिवसाची पोलीस कोठडी मिळालेली आहे.
जी,
जगदीश.
धन्यवाद अजय दिलेल्या माहितीबद्दल.